यड्राव जयसिंगपूर शिरोळ येथे 6 व 7 जानेवारीला रक्तदान महायज्ञ जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे आयोजन. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केलं जातं. प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक 4 जानेवारी 2025 ते दिनांक 19 जानेवारी 2025 पर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आलं आहे. हे रक्तदान महायज्ञ यड्राव येथील रेणुका नगर रेणुका मंदिर शेजारी व प्राथमिक आरोग्य केंद्र जयसिंगपूर येथे सोमवारी 6 जानेवारी तर मंगळवारी 7 जानेवारी रोजी ग्रामीण रुग्णालय शिरोळ येथे होणार आहे.
महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure रुग्ण जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्त बाटल्या देण्याचं संप्रदायामार्फत निश्चित केलं आहे. तरी नागरिकांनी आपला बहुमोल वेळ काढून यड्राव, जयसिंगपूर व शिरोळ येथे होणाऱ्या रक्तदान शिबिराच्या सामाजिक कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. 3 ठिकाणी होणारे रक्तदान महायज्ञ व्यवस्थित पार पाडण्यासाठी अध्यक्ष दिलीप चव्हाण, महिला अध्यक्षा सुनीता हेरवाडे, रमेश गावडे, सुभाष माने, महेश पल्ले, परशुराम नंदीवाले, विजय माळी, विवेक पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी नेटकं नियोजन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी पूजा पाटील, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.